कोल्हापूर जिल्हा परिषदेमार्फत गुरुवार सत्तावीस जून रोजी सर्किट हाऊस इथं शिक्षक भरतीची प्रक्रिया आयोजित करण्यात आली होती. पवित्र पोर्टलद्वारे निवड झालेल्या शिक्षकांना पद स्थापनासाठी बोलावले होते. ही प्रक्रिया सुरू असताना दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास शिक्षक हरिभाऊ दिगंबर विरणक यांच्या वडिलांचं निधन झाल्याची दुःखद बातमी त्यांना समजली. हे समजता शिक्षक विरणक यांना मोठा धक्का बसला. काही सुचेनासे झाले. शिक्षक म्हणून पदस्थापना मिळणार होती आणि हातात नोकरीची ऑर्डर. त्यांनी सभागृहाबाहेरील अधिकाऱ्यांना वडिलांच्या निधनाची कल्पना दिली. जिल्हा परिषद प्रशासन आणि उपस्थित सर्व नवनियुक्त शिक्षकांचं काळीज हेलावून गेलं. अधिकाऱ्यांनी तत्काळ सीईओ कार्तिकेयन यांना कळवले. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस यांनी क्षणाचाही विलंब न लावता तात्काळ त्या शिक्षकाला भेटण्यासाठी सभागृहाबाहेर आले. सीईओंना पाहताच त्या शिक्षकाला अश्रू अनावर झाले. सीईओंच्या खांद्यावर डोकं ठेवत त्यांनी अश्रूंना वाट मोकळी करून दिली. सीईओंनी त्या शिक्षकांचं सांत्वन करून धीर दिला आणि त्यांना स्वतःच्या गाडीतून पोहोचवण्याचं नियोजन केले. पुढे त्यांच्या पद स्थापनेची प्रक्रिया पूर्ण केली. दरम्यान सीईओ कार्तिकेयन यस यांनी दाखवलेली संवेदनशीलता, माणुसकी आणि तत्परता या सर्व गोष्टी मात्र उपस्थित शिक्षकांना मनापासून भावल्या.